आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मी गणेश तुकाराम शिंदे सहर्ष स्वागत करत आहे. वेध विधानसभेचे यात आज धाराशिव जिल्ह्यातील परंडा या विधानसभा मतदारसंघाची आपण माहिती घेत आहोत. 1952 पासून या विधानसभा मतदारसंघात विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि या मतदारसंघातून पहिले आमदार होण्याचा मान हा विश्वनाथ पाटील या शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवारांनी मिळवला. त्यानंतर मग पुढं 62ला महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका सुरू झाल्या आणि 1962ला या मतदारसंघातून परत शेकाप पक्षाचे के.बी. पाटील हे आमदार म्हणून निवडून आले. पुढं 1967ला परत के.बी. पाटील हेच उमेदवार इथून निवडून आले. मात्र 1972 च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात एक आश्चर्यजनक असा प्रयोग झाला आणि तो यशस्वी पण झाला. या तालुक्यातील तरुण असे आणि वकील व्यवसाय करणारे वासुदेवराव आनंदराव देशमुख यांनी इतर कोणी पक्ष आपल्याला थारा देत नाही हे पाहून रिपब्लिकन पार्टीकडून उमेदवारी आणि ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यांना त्यावेळेस रिपब्लिकन पार्टी पक्षाला असलेलं हत्ती हे चिन्ह मिळालं आणि या चिन्हाच्या ह्याच्यावर त्यांनी ही निवडणूक लढवली, तीही महाराष्ट्रात नाव असलेल्या अशा उद्धवराव पाटील यांच्या विरोधात. आणि या निवडणुकीत ब्राह्मण समाजाचे असणाऱ्या वासुदेवराव उर्फ नानासाहेब देशमुख यांनी हत्ती चिन्हाच्या याच्यावर निवडणूक जिंकली आणि उद्धवराव पाटलांचा पराभव केला होता. महाराष्ट्राच्या इतिहासातील ही पहिलीच आणि शेवटचीच घटना असणार आहे की ब्राह्मण समाजातील उमेदवार, तोही दलित पक्षाचा मुखवटा असणाऱ्या रिपब्लिकन पार्टीकडून या मतदारसंघात उमेदवारी घेतो, निवडणूक लढतो आणि जिंकून येतो. ही निवडणूक जिंकल्यानंतर तर पुढचा कळस घडला.
वासुदेवराव उर्फ नानासाहेब देशमुख यांनी विजयानंतर त्यांच्या समर्थकांनी आणि त्यांनी पण मिळून चक्क हत्तीवरूनच त्यांनी मिरवणूक काढली आणि हत्तीवरून मतदारसंघाच्या अनेक भागात साखर वाटप पण केली. यानंतर मग पुढं 72ची पण त्यांनी निवडणूक लढवली, पण ती जनता पक्षाकडून, आणि तीही निवडणूक ते त्यावेळेस जिंकले. वासुदेवराव देशमुख हे पहिले असे व्यक्ती होते की जे परांडा विधानसभा मतदारसंघातून दोन वेळा आमदार होण्याचा त्यांना मान मिळाला होता. हा मतदारसंघ तसा परांडा, भूम या पूर्वीच्या दोन तालुक्याचा मिळून मतदारसंघ होता. त्यातही घाटमाथा आणि घाटाखालचे असं इथंही वादच होता. पण यात शक्यतो घाटाखालीलच उमेदवार विजयी होत आले. मात्र त्याला छेद दिला पुढं काही काळानंतर तो महारुद्र बप्पा मोटे यांनी. आज तुर्तास एवढंच, नंतर पुढच्या भागात.